महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
उत्तर प्रदेशातील मेरठ शहर एका हत्येनं हादरलं आणि पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या अनेक गोष्टींनी देशभरात चर्चा झाल्या. पतीचे तुकडे केल्यानंतर हिमाचलमध्ये जाऊन प्रियकराशी लग्न करणाऱ्या एका प्रेयसीची ही गोष्ट आहे. नेमकं काय घडलंय मेरठमध्ये? एवढी क्रूर प्रेयसी कोण आहे? पाहूया या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. मेरठमध्ये पतीचे तुकडे करणाऱ्या आणि हिमाचलमध्ये प्रियकर sahil सोबत लग्न करणाऱ्या मुस्कान रस्तोगीच्या दुष्कृत्याचे अनेक कारनामे आता पोलीस तपासात उघड होत आहेत. मुस्कान आणि तिचा प्रियकर दोघांनी मिळून सौरभची ज्या क्रूरतेनं हत्या केली तो प्रकार नातं आणि माणुसकीला काळीमा फासणारा असाच आहे. माणूस इतका निर्दयी कसा होऊ शकतो यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी saurabh rajput त्याच्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी दोन वर्षांनी लंडनहून घरी परतला. तीन मार्च रोजी राहत्या घरी त्याची हत्या करण्यात आली. या हत्येचं वर्णन कुणालाही संतापाने थरथर कापायला लावेल. sahil म्हणजेच मुस्कानचा प्रियकर सौरभचे शिर आणि हात कापतो आणि आपल्या घरी घेऊन जातो. मग मुस्कानच्या घरी परतल्यावर तो मृतदेह एका ड्रममध्ये सिमेंटनं सील करतो. यानंतर दोघंही दुसऱ्याच दिवशी तेरा दिवसांच्या हिमाचल दौऱ्यासाठी निघून जातात. या प्रकरणाचा तपास करत मेरठ पोलिसांचं पथक हिमाचलला रवाना झालं. या हत्येचा प्रत्येक गोष्टीचा तपास पोलीस बारकाईनं करत होते. यामध्ये तंत्रमंत्रापासून ते हिमाचलमधील दोघांच्याही तेरा दिवसांच्या गुन्हेगारी कुंडलीचा शोध घेण्याच्या प्रयत्नापर्यंत सगळं काही समाविष्ट होतं. मेरठमध्ये पतीचा खून करून मृतदेह ड्रममध्ये सिमेंटनं सील केल्यानंतर मुस्कान चार मार्च रोजी sahil सोबत हिमाचलला रवाना झाली. असं म्हटलं जात आहे की sahilसाठी नवीन कपडे खरेदी करण्यापासून ते त्याचा सगळा खर्च मुस्काननं केला. दोघंही मेरठहून मनाली आणि कसोलला पोहोचले आणि मग पतीच्या मर्डर पार्टीची मालिका सुरू झाली. सौरभचा काटा काढताना किती आनंद झाला होता याची साक्ष तेरा दिवसांच्या व्हिडिओतूनच पटते. म्हणजे जे फोटो मुस्कान आणि sahil यांचे व्हायरल झालेले आहेत, व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत, त्याच्यातूनच या गोष्टीची खात्री पटते की दोघांना त्याला मारल्यानंतर किती आनंद झाला होता. हत्येनंतर दोघांनी जोरदार पार्टी केली आणि ही पार्टी करतानाचे दोघांचेही पाच व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. यापैकी एक व्हिडिओ मनालीचा असल्याची माहिती समोर आलेली आहे, तर चार व्हिडिओ कसोलीचे असल्याचं सांगितलं जात आहे. या व्हिडिओमध्ये मुस्कान आणि sahil एकमेकांना वाढदिवसाचा केक खाऊ घालत आहेत, ते होळी सेलिब्रेट करत आहेत आणि एकमेकांना रंग लावत आहेत असंही दिसतं. पतीच्या खुनानंतर निर्दयी पत्नीने साजरा केलेला हा आनंद किती आसुरी असू शकतो याचे पुरावेच जगाने पाहिले. पण मुळात दोघांचेही मोबाईल पोलिसांनी जप्त केलेले असताना हे व्हिडिओ व्हायरल कसे झाले हाही प्रश्न आहेच. युपी पोलिसांचं पथक कसौलीमध्येच त्या हॉटेलची झडती घेत होतं जिथं sahil आणि मुस्कान दोघं सहा दिवस राहिले होते. या हत्येतील सर्वात धक्कादायक पैलूचाही पोलीस तपास करत आहेत. शेवटी sahilनं सौरभचं डोकं आणि हात का कापले आणि ते त्याच्या घरी का नेले, ही काही काळी जादू आहे का असाही प्रश्न उपस्थित होता.
पण पोलिसांच्या मते हे दिशाभूल करण्याचं मोठं षडयंत्र होतं. पोलिसांचा असाही विश्वास आहे की हा खून खूपच नियोजनपूर्वक केला होता. दोघांची अशी योजना होती की जर प्रकरण उघडकीस आले तर काळ्या जादूचा कोन दिला जाऊ शकतो किंवा काळ्या जादूमुळे हा खून झाला असं पोलिसांना दाखवू शकतो. समोर आलेल्या माहितीनुसार दोन्ही आरोपींनी पोलीस चौकशीत कबूल केलं की सौरभची हत्या केल्यानंतर ते त्याच्या शरीराचे वेगवेगळे भाग कापून वेगवेगळ्या ठिकाणी टाकणार होते. साहिलने सौरभचं डोकं आणि शरीराचे काही भाग कापून सोबत नेले होते, पण ते बाहेर कुठं फेकून दिले नाही. यानंतर तो पुन्हा सौरभच्या शरीराचे कापलेले भाग घेऊन मुस्कानकडे आला आणि मग दोघांनी मिळून ठरवलं की शरीराचे भाग सिमेंटमध्ये टाकून एका बॉक्समध्ये बंद करावे. क्रूरतेचा कळस असलेली ही घटना ऐकून पोलिसही हादरले असतील. या हत्येतील सर्वात धक्कादायक पैलूचाही पोलीस तपास करत आहेत. शेवटी साहिलनं सौरभचं डोकं आणि हात का कापले आणि ते त्याच्या घरीच का नेले असाही प्रश्न सुरुवातीला पडला होता. परंतु पोलिसांनी सांगितलं की हे फक्त पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी त्यांनी आखलेल्या एका नियोजनाचा भाग होता. थोडक्यात पोलिसांची दिशाभूल करण्याचा दोघांचाही प्रयत्न फसला होता. आपल्या मुलीने केलेल्या कृत्यावर संताप व्यक्त करताना मुस्कानचे वडील पंकज रस्तोगी म्हणाले, त्यांच्या मुलीनं जे काही केलं ते अक्षम्य आहे. सौरभ आमचा जावई नव्हता तर आमचा मुलगाच होता. आमच्या मुलीने तिचा प्रियकर आणि sahil सोबत मिळून केलेली हत्या कोणत्याही सामान्य मुलीचं कृत्य असूच शकत नाही. मुस्कानची आई कविता रस्तोगी म्हणाल्या की माझ्या मुलीने केलेली चूक इतकी मोठी आहे की मला आता तिच्यासाठी मृत्यूदंडाचीच मागणी करावी लागेल. मेरठ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुस्कानचा प्रियकर sahil हा अत्यंत व्यसनी होता. पोलिसांनी केलेल्या तपासात बऱ्याच धक्कादायक गोष्टी समोर आल्या. या हत्येची योजना मुस्काननं नोव्हेंबरमध्येच आखली होती. बावीस फेब्रुवारी रोजी त्यानं मांस कापण्यासाठी म्हणून दोन चाकू विकत घेतले होते आणि झोपेच्या गोळ्यांसाठी डॉक्टरांना खोटं कारण सांगितलं होतं. पहिल्यांदा औषध घातल्यानंतर sahil आणि मुस्कानचा प्लॅन अयशस्वी झाला. पण तीन मार्च रोजी संध्याकाळी पुन्हा एकदा झोपेच्या गोळ्या देऊन सौरभचा खून करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी sahil आर्थिकदृष्ट्या कमकुवत होता आणि त्याला ड्रग्जचं व्यसन होतं. मुस्कान देखील sahil सोबत दारू पित असत. याबद्दलचे पुरावे मुस्कानच्या घरातून पोलिसांनी जप्त केलेल्या दारूच्या बाटल्यांमधून मिळाले. मुळात saurabh rajput आणि मुस्कान रस्तोगीचं लव्ह मॅरेज होतं. मुस्कानच्या आईच्या म्हणण्यानुसार मुस्कान आणि सौरभची प्रेम कहाणी ते दहा बारा वर्षांच्या असतानापासून सुरू झाली होती. मुस्कानच्या आईने सांगितले की मुस्कान आणि सौरभची प्रेम कहाणी बालपणात सुरू झाली होती. खरं तर मुस्कानचे आजोबा ब्रह्मपुरीमध्ये ज्योतिषी म्हणून काम करायचे. सौरभचे कुटुंब ब्रह्मपुरीमध्ये राहत होते आणि त्याच्या आईचा ज्योतिषांवर खूप विश्वास होता. ती अनेकदा मुस्कानच्या आजोबांच्या घरी कुंडली दाखवण्यासाठी जात असे आणि या काळात ती सौरभला सोबत घेऊन फिरत असे. त्या काळात मुस्कान तिच्या आजोबांच्या घरी राहत होती. त्यावेळी दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्यानंतर दोघांचा एकमेकांच्यावर प्रेम जडला. समोर आलेल्या माहितीनुसार मुस्कानच्या आईने सांगितलं की मुस्कान आणि सौरभ दोघेही लहानपणापासून लग्न करू इच्छित होते. अठरा वर्षांचे झाल्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा दोघांनी आपल्या कुटुंबांना आपल्या नात्याविषयी सांगितलं तेव्हा दोन्ही कुटुंबांनी स्पष्टपणे नकार दिला आणि त्यांना पटवून देण्याचा खूप प्रयत्न केला. तरीही दोघांनी ऐकलं नाही आणि लग्न करण्यावर ते दोघेही ठाम राहिले.
मुस्कानच्या आईनेच दिलेल्या माहितीनुसार मुस्कान यापूर्वी सौरभ सोबत घरातून पळून गेली होती. एके दिवशी दुपारी मुस्कान घरातून पळून गेली आणि दोन दिवस तिचा काही पत्ता लागला नाही. नंतर कुटुंबाला कळलं की muskan saurabh सोबत पळून गेलेली आहे. दोन दिवसांनी पोलिसांच्या मदतीने दोघांनाही घरी परत बोलवण्यात यश आलं. यानंतर मुस्कान आणि सौरभ पुन्हा एकदा घरातून पळून गेले, पण यावेळी मात्र ते परत आले नाहीत. वयाच्या अठराव्या वर्षी दोघांनी लग्न केलं. एके दिवशी पहाटे पाच वाजता muskan saurabh सोबत पळून गेली. नंतर दोघांनी लग्न केलं. यावर सौरभच्या कुटुंबियांनी त्याला घराबाहेर काढलं. तेव्हापासून दोघंही भाड्याच्या घरात राहत होते. मुस्कान आणि सौरभ या दोघांचं नातं खूप चांगलं होतं. दोघांचं एकमेकांच्यावर खूप प्रेम होतं, असंच त्या गोष्टीतून दिसतं. पण मुस्कानला बुद्धी वेगळीच सुचली आणि तिनं तिच्या प्रियकर sahil सोबत मिळून एका चांगल्या नात्याचा शेवट केला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.